नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
परिसरातील अवैध धंदे बंद करा, राकाँचे ठाणेदारांना निवेदन. रामटेक तालुक्यातील आदिवासी बहुल देवलापार क्षेत्रात असलेले पोलीस स्टेशन हे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेले हे गाव व क्षेत्र मोहाफुलाची अवैध दारू, परिसरातील रिसोर्टमध्ये चालणारे अवैध जुगार, अवैध गोवंश वाहतूक, सट्टापट्टी व सुगंधी तंबाखूच्या अवैध वाहतुकीमुळे नेहमीच चर्चेत राहिले आहे. सध्या परिसरात अनेक गावात अवैध धंद्यांना ऊत आल्याने यावर अंकुश लावण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रामटेक तालुका अध्यक्ष मनीष खोब्रागडे यांनी बुधवारी दिनांक 9 एप्रिल 2025 ला देवलापार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण तुरकुंडे यांना निवेदन देऊन केली आहे. देवलापार क्षेत्रात दिवसेंदिवस अवैध धंदे वाढत असल्याने याचा गंभीर परिणाम क्षेत्रातील नागरिकांच्या जीवनावर पडण्याची शक्यता खोब्रागडे यांनी व्यक्त केली आहे. हे अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलिसांनी कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी ठाणेदारांना केली आहे. क्षेत्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. निवेदन देताना दीपक सहारे, रवी कठवते, गजघाटे, आलोक पंधराम आदी उपस्थित होते. IndiaNews28 करिता दिनेश काडेकर, रामटेक, नागपूर.